डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, Pandharpur च्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात मागील काही दिवसात मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर व महादेव कोळी समाजाची अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी होणारी अडवणूक यामुळे सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतंच वाशी येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हाती अध्यादेश सुपूर्द करीत मराठा समाजास काही अंशी दिलासा दिलाय. त्यानंतर आता राज्यात मुस्लिम समाजास नोकरीत आरक्षण मिळावं ही मागणी पुढे येते आहे. बहुतांश मुस्लिम समाज हा छोटे मोठे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करीत आला असल्याचं दिसून येतं. यातूनच मुस्लिम समाजात आर्थिकदृष्ट्या दुबळ्यांची संख्या मोठी आहे. सरकारी नोकरीत मुस्लिम अपवादानेच आढळत आले आहेत, तर खाजगी नोकरीत मुस्लिम समाज फारसा दिसून येत नाही. यामुळेच आज Pandharpur आतून मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आवाज उठवला असून हिंदू मुस्लिम एकता मंचाच्या वतीने Pandharpur तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
नमस्कार, मी एस के शेख, हिंदू मुस्लिम एकता मंच संस्थापक अध्यक्ष. आज आपल्या Maharashtra मध्ये आरक्षण या मुद्द्यावरती गदारोळ उठलेला आहे. प्रत्येक समाज आपापल्या पद्धतीनं आपापल्या यशाची मागणी करत आहे आणि त्यामध्येच आमचा समाज का मा पाठीमागे, मुस्लिम समाजाने काय घोडं मारले? आज पूर्वी स्वातंत्र्य प काळापासून मुस्लिम समाज हा प्रत्येक फील्डमध्ये आपल्या देशाच्या प्रगतीसाठी योगदान आहे मुस्लिम समाजाचं प्रत्येक फील्डमध्ये. आणि आज मितीला मुस्लिम समाज विकासाच्या मेन प्रवाहामध्ये नाही, हा एक संशोधनाचा विषय आहे. आणि आम्ही हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने आमची अशी मागणी आहे, जे सच्चर कमिटीने रिपोर्ट दिला, रंगनाथ मिश्रा कमिटीने रिपोर्ट दिला, मेहमूदा रहमान कमिटीने रिपोर्ट दिला आणि कोर्टने पण अलाव केलेला आहे की शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये पाच टक्के आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि ते आमच्या हक्काचं आहे. मागासवर्गीय आयोगाने पण रिपोर्ट असा दिलेला आहे की आज सगळ्यात मागास हा मुस्लिम समाज आहे आणि त्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि बाकी परिस्थिती पाहता मुस्लिम हा इतर मा मागण्यांपासून किंवा इतर प प्रवाहापासून हमेशा वंचित राहिलेला आहे. तर त्यासाठी आम्ही हे उपोषणाला बसलेलो आहे. आज एकतीस तारीख, इथून आम्ही सरकारना एक निवेदन दिलेलं आहे, माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तालुका पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
तर आमची ही आरक्षणाची एकच मागणी आहे की आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे.
जे आता निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे, तालुका पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, या निवेदनाची दखल किंवा या उपोषणाची दखल जर नाही घेतली तर पुढचं काय असणार आहे तुमचं?
आम्ही समाजाचा पाठिंबा घेऊ. वेगवेगळ्या संघटना आम्हाला पाठिंबा देत आहेत आणि जरी आमची या लोकांनी दखल नाही घेतली प्रशासनाने तरी आमचा मार्ग आम्ही मुंबईला निकल निघून जाऊ. सगळ्या आमच्या समाज बांधवांना घेऊन मुंबईचं कूच करू, प्रयत्न करू.